बॅरिकेड काढून घे ना, बॅरिकेड काढून गाडी लावायचं.
तिथं लावायचंय का?
ते लावायचं.
मग ज्यांना लावायचं ते लावतील.
अरे बॅरिकेड काढून घेतलं
ते करतील त्यांचे ते. आपण
हो महेंद्र सर. घेतले काय?
तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान, जे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आहे आणि याच्या आधी सुद्धा अनेक संत पंढरीच्या दिशेने त्यांनी प्रवास सुरू केला. पण यंदाच्या या वर्षी जी काही वारी आहे, वारीचं नियोजन झालं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अत्यंत महत्त्वपूर्ण काही निर्णय घेतला. ते निर्णय असे होते की ते निर्णय ऐतिहासिक होते. या वर्षी यंदा पहिल्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महायुती सरकारने वारकऱ्यांना प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयाचा निधी दिला, सन्मान त्यांचा केला, टोल माफी केली असेल, वारकऱ्यांचा पाच लाख रुपयाचा विमा असेल, गाव ते पंढरपूर एस टी असेल, आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असे उपक्रम आहेत. त्यामुळे हे सगळे उपक्रम तर सुरू आहेत, पण सगळे उपक्रम शासन स्तरावरती सुरू आहेत. तर मुख्यमंत्री मोदी यांचं म्हणणं होतं की बाबा या सगळ्या उपक्रमांसोबत शिवसेना पक्ष म्हणून देखील आपण काय केलं पाहिजे. मी अक्षयमहाराज भोसले, प्रदेशाध्यक्ष, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना, शिवसेना पक्षाच्या आध्यात्मिक विषयाचे जे काही महत्वाचे निर्णय असतात वारकऱ्यांच्या हिताचे, सगळे एकंदर सगळे आध्यात्मिक विषयाचे. साहेबांनी सांगितलं की शासन जे देत आहे त्या व्यतिरिक्त अजून काय देऊ शकतो? मग ज्या काही मूलभूत गरजा आहेत, मग त्यांचे पाय दाबण्याचे यंत्र असतील, छत्र्या असतील, रेनकोट्स असतील, हे सगळे या वारकरी सेवारथाच्या माध्यमातून आपण सगळ्या वारकऱ्यांना दिलं. आणि त्याचं उद्घाटन मुख्यमंत्री मोदींच्या उपस्थितीमध्ये आणि विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय डॉक्टर नीलमताई गोरे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा रथ पंढरीच्या दिशेने वारकऱ्यांचा सेवेस प्रस्थान करला.
असं एकंदरीत संकल्पना कशा प्रकारे सुचली आपल्याला? कारण की आता सीएम साहेबांनी केलं आता वारकऱ्यांसाठी
सीएम साहेब नेहमी म्हणत असतात, वारकऱ्यांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा. त्यांचं एक वाक्य आहे, राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक अधिष्ठान आमच्याकरता महत्वाचं. त्यामुळे ह्याच्या आधी खूप मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक लोक अनेक निर्णय घेऊ शकले असते, पण त्यांनी केवळ फक्त टीका टिप्पणी करण्याचं काम केलं, मात्र वारकऱ्यांच्या हिताकरता कोणी प्रयत्न केले नाही. मुख्यमंत्री मोदी यांचं म्हणणं की शासनाने तर केलंच नाही, पण मी आज शिवसेना पक्षाचा मुख्य नेता आहे, आज शिवसेना आपली धडाडीने काम करते, तर आपल्या पक्षाकडनं देखील त्याच धडाडीने वारकऱ्यांची सेवा घेतली पाहिजे. कारण की वारकऱ्यांची सेवा करणं संतांची सेवा करणं, वारकऱ्यांची सेवा करणं पांडुरंगाची सेवा करणं, समाजामध्ये समता, बंधुता, एकता, जे काही आज सामंजस्याचं वातावरण दिसतंय ते वारकरी विचारांमुळे दिसतंय. त्यामुळे ते वारकरी विचारांचे जे काही पाईक आहेत त्यांची सेवा करण्याकरता आपण अग्रेसर राहिलं पाहिजे. आणि त्यांच्या या विचारातनं, त्यांच्या प्रेरणेतनं आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, डॉक्टर नीलमताई गोरे असतील, त्यांच्या मदतीनं हा सगळा सेवारथ आपला काम करतो.
असं विरोधकांना असं म्हणणं आहे मात्र की सर्व काही राजकारणासाठी चालू होतं, कारण की एक चांगली सेवा करते मुख्यमंत्री मानला आहे, परंतु विरोधकांची देखील एक बाजूला त्यांची एक वेगळी भूमिका मांडतात, त्यांना देखील सेवा करायची संधी मिळत असते, पण ते काय करत काय वाटतात?
काय विषय आहे, ज्याला खरंच सेवा करायची असते की नाही तो अतोनात प्रयत्न करत असतो आणि या ना त्या मार्गे तो तिथे जात असतो. पण ज्यांना फक्त ज्यांनी सेवेचं पांघरून घेतले पण सेवा करायची नाही ते टीका करत असतात. त्यामुळे आता तर मी काल परवा वाचलं, अनेक मंडळी आता पंढरीच्या वाटेवर चालणार आहेत. आणि ज्यांना देव मान्य नाही, ज्यांना आषाढी कळत नाही, ज्यांना एकादशी कळत नाही, संकष्टी कळत नाही, मंदिरात जाताना कसं गेलं पाहिजे, ते काय खाल्लं पाहिजे, अभक्ष भक्ष करू नये, हे ज्यांना कळत नाही, वारी आहे पंढरपूरची, तर बाबा आपण चालत गेलं पाहिजे असं आपलं काय म्हणा, सगळ्यांचेच नाव घेऊन मोठं करायचं नाही आहे. पण ज्यांना गाभाऱ्यात गेल्यानंतर गुदमरतं ही मंडळी काय सेवा करू शकतात? सेवा करण्याकरता म्हणजे मला आवर्जून सांगा वाटतं, मुख्यमंत्री मोदी मागच्या वर्षी पंढरपूरला आले होते. आषाढीला येणारे मुख्यमंत्री खूप झालेत, पण आषाढीच्या आधी येऊन वारकऱ्यांना काय काय पाहिजे हे बघणारा हा पहिला मुख्यमंत्री आहे. त्यामुळे विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम नाही आहे. त्यामुळे आमच्याकडे अभंग आहे, भुंकत ती भुंकू द्यावी, भुंकणाऱ्या माणसांना भुंकू द्यावं, आपण नंतर आधी लागू नये. आपलं काम व्यवस्थितरित्या करत राहावं, आपलं काम बोलेल. आणि लोक सुज्ञ आहेत, लोकांना माहिती आहे की मुख्यमंत्री मोदींचं काय आपुलकीची भावना आहे, काय श्रद्धेची भावना आहे. त्यामुळे विरोधकांनी फक्त बोलण्याचं काम करावं, लोकांच्या सेवेचं काम आम्ही करू.
धन्यवाद.